मॅट होतोय सज्ज, पुन्हा एकदा घुमणार कबड्डी कबड्डीचा आवाज. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. आज आपण हरिद्वार, उत्तराखंड येथे होणाऱ्या 50व्या कुमार कुमारी गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या महाराष्ट्र कुमार गट मुलांच्या संघाची ओळख करून घेणार आहोत. ही स्पर्धा 8 ते 11 जानेवारी 2025 दरम्यान होणार असून महाराष्ट्राच्या कुमार गट संघ या स्पर्धेसाठी सज्ज झाला आहे. चला तर जाणून घेऊया या संघाविषयी सविस्तर माहिती. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. महाराष्ट्र कुमार गट संघ पुढील प्रमाणे: बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन पुणे संघाचा खेळाडू अनुज गावडे, ग्रीनिप जिमखाना नवी मुंबई संघाचा खेळाडू आदित्य पिलाने, ग्रीनिप जिमखाना नवी मुंबई संघाचा खेळाडू रोहन तुपारे, नवी मुंबई प्रशिक्षण केंद्र संघाचा खेळाडू अफ्ताब मंसुरी, बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन संघाचा खेळाडू जयंत काळे, सिद्धिविनायक क्रीडा मंडळ दहिसर संघाचा खेळाडू ओम कुदळे, जय बजरंग क्रीडा मंडळ रोहा संघाचा खेळाडू राज मोरे, पळसनाथ क्रीडा संस्था पळसदेव संघाचा खेळाडू महेश माने, छावा शिरोली संघाचा खेळाडू समर्थ देशमुख, साई क्रीडा मंडळ खेडुळा संघाचा खेळाडू विजय तारे, स्वराज्य फाउंडेशन तासगाव संघाचा खेळाडू आदित्य येसुगडे व बारामती स्पोर्ट्स अकॅडमी संघाचा खेळाडू असीम शेख या खेळाडूंचा या संघामध्ये समावेश करण्यात आला आहे. या संघाचे प्रशिक्षक म्हणून नांदेडचे अनुभवी प्रशिक्षक आयुब पठाण सर, तर संघ व्यवस्थापक म्हणून सांगलीचे प्राचार्य श्री वैभव पाटील सर हे जबाबदारी सांभाळत आहेत. महाराष्ट्राचा संघ आपल्या कौशल्याने आणि जिद्दीने नक्कीच पदक मिळवेल याची आम्हाला खात्री आहे. महाराष्ट्र संघाला पुढील स्पर्धेसाठी आमच्याकडून शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.